नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसांपासून इन्स्टा फेसबुकवरती मेसेज येत होते की पिझ्झाची रेसिपी दाखवा आणि म्हणूनच आज आपण सगळ्यांना आवडणारा यमी चीझी असा पिझ्झा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारा पिझ्झा बेस देखील कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरीच बनवणार आहोत. तरी देखील मार्केटमधला पिझ्झा ह्याच्या पुढे अगदी फिका पडेल इतका डिलिशियस चीझी यम्मी असा पिझ्झा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen ला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
हा आहे अगदी मार्केटसारखा यमी चीझी टेस्टी असा पिझ्झा. जास्त वेळ न घालवता पटकन साहित्य आणि कृती बघूया. आता आपण पिझ्झा बेससाठी एक वाटी मैदा घेतला आहे, दोन चमचे दही, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि पाव चमचा बेकिंग पावडर. त्याचबरोबर टॉपिंगसाठी एक शिमला मिरची, एक टोमॅटो आणि एक कांदा असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण सगळ्यात आधी डो बनवून घेऊया पिझ्झा बेससाठी लागणारा. तर मैदा मी चाळून घेतला आहे, याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा आणि पाव चमचा बेकिंग पावडर मी घातली. त्याचबरोबर चिमूटभर मीठ आणि अगदी पाव चमचा साखर घालायची. साखर कशासाठी घालायची हे मी पुढे सांगणारच आहे. तर हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत. दही एकदम गोडं घेतलं आहे, आंबट अजिबात नाही आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. दह्यामध्ये अर्धवट आपला डो भिजून तयार होतो आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून आपण एकदम सॉफ्ट असा ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे. तर दह्यामध्येच मी सगळा मैदा अगदी मिक्स केलेला आहे छान. त्यानंतर थोडंसं पाणी घालून ह्याचा एकदम मऊसर असा गोळा बनवून घेणार आहोत. आपण चपातीसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा मऊसर असा ह्याचा डो बनवून घेतला आपण. तर आता ह्याला दहा मिनटं रेस्ट करू देऊया, तोपर्यंत आपण सॉस बनवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन चमचे टोमॅटो केचप घेतला आहे, त्याचबरोबर दोन चमचे रेडीमेड पिझ्झा सॉस घेतला आहे आणि अगदी पाव चमचा होतील इतके चिली फ्लेक्स घेतलेत. हे छान मिक्स करून घ्यायचं. तयार झाला आपला पिझ्झा सॉस. तर आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपण पिझ्झा बेस बनवूया. दहा मिनिटानंतर हा डो अगदी सॉफ्ट झालेला आहे. ह्याला छान गोळा बनवून घ्यायचा आणि थोडासा सुका मैदा डस्ट करून ह्याचा आपण पराठा आपण जसा बनवतो त्या पद्धतीनं अगदी गोलाकार असं लाटून घेऊया. तुम्ही हाताने देखील बनवू शकता पसरवून असा, पण लाटण्याने अगदी पटकन बनतो.
याला आपण भाकरी ज्या पद्धतीने बनवतो तितका जाडसर बनवायचा आहे. चपातीसारखा जास्त पातळही बनवायचं नाही आणि पराठ्या इतका जाडही बनवायचा नाही. भाकरी जितकी पातळ किंवा जाडसर असते तसं अगदी अर्धा सेंटीमीटरचा जाडसर ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्हीचा वापर केला आहे, त्यामुळे किती जरी पातळ लाटलं तरी हा फुलतोच. आणि हा भाकरी चपातीसारखा टम्म फुगू नये म्हणून आपण काटा चमच्याने ह्याला टोचे देतोय, जेणेकरून त्याच्यातली हवा बाहेर निघून जाईल. तर आता याला मी चपातीच्या तव्यामध्ये दोन्ही साईडने खरपूस भाजून घेणार आहे. ह्याला तेल वगैरे अजिबात लावायचं नाही, फक्त अलटीपलटी करून दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा. ह्याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्हीचा वापर केला होता आणि दह्यामुळे ते रिॲक्ट व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे ह्याला छान बबल्स यायला लागलेत. ह्याला फक्त अलटीपलटी करून खरपूस भाजून घ्यायचा. आपण याच्यामध्ये थोडीशी साखर देखील घातली होती, तर साखरेमुळे ह्याला असा गोल्डन कलर यायला लागला आहे, खरपूस असा छान क्रिस्पी बनतो. मार्केटमधील प्रिझर्वेटिव्ह पदार्थ वापरून बनवलेल्या पिझ्झा बेसपेक्षा अगदी घरगुती साहित्यात झटपट होणारा आणि ताजा ताजा आपला पिझ्झा बेस तयार झाला. आता आपण याला एका प्लेटवरती काढून घेऊया. त्यानंतर आपण जो पिझ्झा सॉस बनवून ठेवला होता तो ह्याच्यावरती छान पसरवून घेऊया. पिझ्झाची खरी टेस्ट ही ह्या सॉसवरती डिपेंड असते. सॉस सगळीकडं छान लावून घ्यायचा आणि मग याच्यावरती आपण टॉपिंग करणार आहोत. तर टॉपिंगसाठी मी कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटोचा वापर केला आहे. छान चौकोनी आकारामध्ये कट करून घेतला आहे. तुम्ही लांबट आवडत असेल तर तसा देखील करू शकता. त्याचबरोबर पनीर किंवा स्वीटकॉर्न बॉईल केलेले, त्यानंतर मशरूम हे देखील वापरू शकता. हे सगळं व्यवस्थित टॉपिंग करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपला आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट राहिला आहे तो म्हणजे चीज. चीज तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं जे पिझ्झा चीज भेटतं ते चीज घेतलं आहे, प्रोसेस चीज. हे छान किसून ह्याच्यावरती सगळीकडं पसरवून घ्यायचं. इथं मी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला पाच मिनटं ओव्हन प्रीहीट करून घेतला होता. ह्याच्यामध्ये आपण दहा मिनटं पिझ्झा बेक करणार आहोत. दहा मिनटामध्ये आपला पिझ्झा अगदी परफेक्ट तयार होतो. आणि दहा मिनटं झाल्यानंतर मी आता काढून घेतला आहे बाहेर. तर याला आपण कट करून घेऊया.
तुम्ही लहान मोठ्या साईजचे जसे तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये कट करू शकता. मी तर आठ पीस बनवणार आहे. आणि असा हा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. अगदी मार्केटसारखा यम्मी चीजी असा पिझ्झा. पाहता क्षणी तुमच्या तोंडाला देखील पाणी सुटतंय ना? तर इथं बघू शकता, बॅक साईडने देखील छान खरपूस भाजलेला आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील चीझी यम्मी असा पिझ्झा घरी नक्की ट्राय करा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.